हा जरा फार नंतर लावतो, फोन करतो
हा. आज या ठिकाणी निमगिरी आदिवासी विकास सोसायटीची
फोन करतो. इथे अभिषेक चालय कुकडेश्वरला.
यावर्षी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतची पंचवार्षिक निवडणूक सध्या सुरू आहे आणि त्या निवडणुकीला सामोरं जाताना या विभागाचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, दलितांचे कैवारी आणि गोरगरिबांचे आधार कार्ड यांनी या ठिकाणी या सोसायटीसाठी निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून त्यांनी आमच्या सगळ्या सभासदांसमोर त्यांनी प्रस्ताव मांडला. परंतु पुढे पुढे वातावरण बिघडत गेलं आणि दोन चार पॅनल होता होता दोन पॅनलवर येऊन निवडणूक थांबली आणि हे दुसराही पॅनल होऊ नये म्हणून अध्यक्ष साहेबांनी ज्या गावाच्या नावानं निमगिरी सोसायटी आहे त्या गावामध्येच अध्यक्ष साहेबांनी सर्व सभासद, मतदार बंधू भगिनी आणि ज्यांनी ज्यांनी उमेदवारी या निवडणुकीसाठी ब भरलेली आहे किंवा जाहीर केलेली आहे त्या सर्व उमेदवारांना अध्यक्ष साहेबांनी निमगिरी येथे बोलावले. परंतु ज्यांना निवडणूक लावायची होती ते मात्र दुर्दैवानं त्या ठिकाणी त्या मीटिंगला येऊ शकले नाही. आणि हे कुकडेश्वरासमोर मी या ठिकाणी सत्य सांगतो की अध्यक्ष साहेबांच्या मनामध्ये शंभर टक्के होतं का निवडणूक लावायची नाही, कारण आपल्या सोसायटी एवढ्या काय प्रबल नाहीत, त्या आर्थिकदृष्ट्या इतक्या प्रबळ झालेल्या नाहीत आणि म्हणून या ठिकाणी अध्यक्षांची मनोमन भूमिका होती, पण त्यांना यश आलेलं नाही. असं या ठिकाणी दोन पॅनल आहेत. या ठिकाणी अध्यक्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व्यत वेताळ बाबा शेतकरी बचाव पॅनलची स्थापना आम्ही केलेली आहे. आम्ही बाराचे बारा उमेदवार या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली ते म्हणतील त्या पद्धतीने आम्ही या कुकडेश्वराला स्मरून सांगतो. आम्ही त्यांचे सगळं नि काय गोष्टी असतील, मार्गदर्शन असेल त्याप्रमाणे वागू. भविष्यात त्यांना कुठे बी गालबोट लागणार नाही अशा प्रकारचा सोसायटीचा अत्यंत पारदर्शक असा कारभार करू. मी स्वतः वैयक्तिक नोकरीला असल्यामुळं आत्तापर्यंत शेतकऱ्यांकडून ऐकाय मिळत होतं की असं नाही तसं नाही, म्हणजे त्या गोष्टी म्हणजे कोणत्या की आपली निमगिरी नावाची सोसायटी असून तिचं कार्यालय मात्र मडला पारगावला आहे आणि शेतकऱ्यांना आजनवळ्यापासून उंडे खडकपासून या आठी गावाच्या शेतकऱ्यांना तिकडे जावं लागतं, खूप त्रास होतो आणि ही शेतकऱ्यांची एक मागणी होती. तरी आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये देखील ह्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्या गोष्टी अशा की आम्ही निमगिरीला कार्यालय आणू सोसायटीचं, म्हणजे शेतकऱ्यांना जाण्या येण्याचा जो त्रास होतोय तो त्रास वाचेल. तसंच स संस्थेचं कार्यालय देखील आम्ही त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, मीना खोऱ्यामध्ये आपटाळ्यासारख्या मध्यवर्ती ठिकाणी बँक आहे, परंतु आपल्या या कुकडनेर खोऱ्यामध्ये मात्र मित्रांनो अजिबात एकही शाखा कुठल्याही बँकेची नाही. तरी आम्ही अध्यक्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रयत्नानं आम्ही जरूर या ठिकाणी आपल्या कुकडनेर खोऱ्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी, त्याच्यामध्ये खडकुंबे आदिवासी असेल, निमगिरी आदिवासी असेल, या दोन्ही संस्थांना त्या बँकेचा उपयोग होईल अशा प्रकारची बँकेची शाखा या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न जरूर करू. आणि त्याला अध्यक्ष साहेब पाठीशी असल्यामुळं त्याला कुठेही बी अडचण येणार नाही असं मला वाटतं. कारण बँकेचं बँक चालू होण्यासाठी लोकसंख्या लागते, गाव परिसर लागतो आणि तेवढा भौगोलिक परिस परिसर आपल्या या भागामध्ये आहे, तेव्हा ही गोष्ट नक्कीच मान्य होईल. तरी असे दोन चार मुद्दे मी सांगतो. प्रचारामध्ये अजून काही बाबी आहेत त्या बाबी सांगण्याचा प्रयत्न करील. या ठिकाणी आमच्या पॅनलसाठी अत्यंत मोठ्या माणसांनी या ठिकाणी माघार घेतलेली आहे. त्याच्यामध्ये युवराज सोनू लांडे हा तरुण कार्यकर्ता यांनी देखील माघार घेतलेले, अजित बांगर सारखा खरोखर अध्यक्ष साहेब म्हणल्याप्रमाणे ही दोन माणसं गरजेची होती, परंतु दुर्दैवाने काय गोष्टीमुळं काय गोष्टीची अडचण येते, युवराज काय गोष्टींची अडचण येते त्यामुळं, आणि तुम्ही तुमच्या गावच्या पातळीवर ठरवल्यामुळं आम्ही काय तुम्हाला नाकारलं नाही, हे कुकडेश्वरापाशी आम्ही सांगतो. असो अजित बांगरने देखील या ठिकाणी माघार घेतलेली, तसेच भामाबाई कोकणे, लहू घेवजी बोराडे, साबळे युवराज गेनू, बाळू आप्पा केदारी ज्यांनी विक्रम केला, साधा माणूस आणि अति अत्यंत मोठ्या मोठ्या माणसांना त्यांनी झोपावलं, असा विक्रमी माणूस त्यांनी देखील या ठिकाणी आमच्यासाठी माघार घेतलेली आहे. तसेच खैरे खटकाळ्याचे दुसरे सरपंच बाळू बाळू केदारी, हेमा बाळू केदारी यांनी माघार घेतलेली आहे. दुसरा खटकाळ्याचा तरुण कार्यकर्ता मोरे विलास बाळू यांनी देखील माघार घेतली. निमगिरीचा तरुण कार्यकर्ता विठ्ठल साबळे, तसेच भालेराव भास्कर, बोराडे नानाभाऊ अनाजी, शिंदे सोमारामा या सर्वांचं मी या ठिकाणी या पॅनलचा नारळ फोडताना, पॅनलचं आज प्रचाराचा शुभारंभ करताना या ठिकाणी त्या सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी तुम्ही सर्वांनी आम्हाला साथ दिल्याबद्दल आम्ही पुनश्च एकदा या ठिकाणी तुमचा सर्वांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी अध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली जो वेताळ बाबा शेतकरी बचाव पॅनल आहे त्या पॅनलच्या प्रचाराचा नारळ फोडला असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो.
नांगरे साहेब आप नांगरे साहेब, आपल्या विरोधात जो पॅनल उभा आहे त्या पॅनलला आपल्या गावातून पाठिंबा भेटतोय, काय सांगाल त्यावर?
जय हिंद, जय आदिवासी. हां, माझ्या गावातून माझ्या गावातून अजिबातही पाठिंबा नाही, नुसता वरवर असेल.
हो. काल
मग मग तर ना मग तर नांगरे गुरुजीने आतापर्यंत समाजामध्ये फिरलोच नसतो. शंभर टक्के आहे ना.
काल मीडियावर ही बातमी प- प्रसिद्ध झालेली आहे.
तुम्ही तुम्ही पाच मतं मिळवून दाखवा, मी या ठिकाणी माघार घेतो. उंडेखडक मधून पाच मिळ मतं मिळवून दाखवा, मी या निवडणुकीतून माग माघार घेईल. आमच्या गावचे माजी स मा विद्यमान सरपंच आदरणीय वंदनीय असे निलेश भाऊ रावते, निंबाजी रावते, दादाभाऊ नांगरे माजी सरपंच, <coughs> त्याच्यानंतर लहू नांगरे, मधुकर नांगरे, या सर्वांनी आमच्या गावच्या बैठकीमध्ये केवळ माझ्या नावाची घोषणा केली होती की गुरुजींनी सोसायटीमध्ये राहावं. गुरुजी कुठल्याही बी गावच्या निवडणुकीमध्ये कधीही भाग घेत नाही, गुरुजी दुसऱ्यांना मोठं करतात, परंतु ही गाव सोडून बाहेरची सं सोसायटी आहे म्हणून गुरुजींना आपण या ठिकाणी पाठवायचं. गावात तर गुरुजी कधी भाग घेत नाही. तर निलेश रावते आणि सगळी आमची टीम जी आहे या सर्वांनी एकमुखी पाठिंबा मला दिलेला आहे आणि त्यांनी गावचा उमेदवार म्हणून मला पसंती देऊन जाहीर केलेलं आहे.